सुरुवातीलाच एक महत्वाची बातमी समोर येते. Kothrud मधल्या बिल्डरला धमकावणं Ghaiwal बंधूंना महागात पडलेलं आहे. निलेश आणि Sachin घायवळवर सुद्धा MCOCA लावण्यात आलेला आहे. 11 फ्लॅट जबरदस्तीनं ताब्यात घेतल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. घायवळचा पासपोर्ट रद्द करण्यासाठी पोलीस न्यायालयात गेल्यात. आताची महत्वाची अपडेट आपण पाहतोय. Kothrud मधल्या बिल्डरला धमकावणं Ghaiwal बंधूंना महागात पडलाय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, काय अधिक माहिती या प्रकरणासंदर्भात?
2018 ते 2025 जून या काळामध्ये 11 फ्लॅट्स या सचिन आणि Nilesh Ghaiwal बंधूंनी Kothrud मधल्या बिल्डरकडनं हडपले आणि त्या फ्लॅटमध्ये राहणारे जे कोणी भाडेकरू होते त्यांचे रेंट हा महिन्याला संकलित करून घायवळच्या टीम मधला एक पंटर हा त्या दोघांकडनं घेऊन त्या दोघांना देत होता असं लक्षात येत आहे. हा गुन्हा परवा रात्री दाखल झाला आणि मग त्याच्यातनं असं लक्षात आलं की खंडणीच्या माध्यमातनं संपत्ती जमा केलेली आहे Ghaiwal बंधूंनी, कारण तो धागा लागतो मकोकासाठी आणि मग त्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काल रात्री ही प्रक्रिया करण्यात आली आणि जो शिक्षक आहे गेल्या 20 वर्षापासून कर्वे रोड इथल्या एका संस्थेमध्ये शिक्षक म्हणून काम करतोय सचिन, त्याच्यावरती सुद्धा MCOCA अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. हा तोच Sachin Ghaiwal आहे ज्याला गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी बंदुकीचा परवाना देण्यासंदर्भामध्ये शिफारस केलेली होती आणि आता पुन्हा या निमित्ताने पुन्हा राजकीय पाठबळाची चर्चा सुरू झालेली आहे. त्यासोबत आपल्याकडे काही कागदपत्र हाती आले आणि त्याच्यातनं असं लक्षात आलं की हे बिल्डर पण आहेत, त्यांना शासकीय कामाचे ठेके पण मिळालेले आहेत, त्यांची धायरी Kothrud आणि पुण्यातल्या अत्यंत महागड्या भागामध्ये जिथे रिअल इस्टेट आहे त्या ठिकाणी बिल्डरशिप सुरू आहे आणि रोखीनं पण ते व्यवहार करतात. या सगळ्याचा एकत्रित परिणाम असा दिसतो आहे की न्यायालयामध्ये जाऊन Pune पोलिसांनी असं म्हटलं की यांचा पासपोर्ट रद्द केला पाहिजे, कारण त्या पासपोर्टच्या आधारावरतीच सध्या Nilesh Ghaiwal हा परदेशामध्ये पळून गेलेला आहे, तर त्याला पासपोर्ट रद्द करून भारतात परत आणण्याची कारवाई पण Pune पोलिसांनी सुरू केली आहे. पण आत्ताची सगळ्यात मोठी बातमी अशी की दोघा बंधूवरती MCOCA अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. म्हणजे जर दोघं ताब्यात आले तर दीर्घकाळ न्यायालयीन किंवा मग प्रत्यक्षात जेलमध्येच राहतील.
निश्चितच राहुल, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.